नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका देवी दिवसाविषयी बोलणार आहोत जो अनेकांच्या आयुष्याचा वळणबिंदू ठरतो आणि तो दिवस म्हणजे शनी जयंती. शनी जयंती म्हणजे शनिदेवाचा जन्मदिवस. अन्यायाविरुद्ध न्याय देणारा, कर्माला आरसा दाखवणारा आणि जीवनातील अहंकार, अहोभाव याचा नाश करणारा एक कठोर पण न्यायी देवता. आज या एपिसोडमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत शनी जयंतीचे महत्त्व, कोणते दान केल्याने शनी महाराज प्रसन्न होतात, कोणत्या 7 सेवा केल्याने तुमचे दुःख संकट दूर होतात आणि शनी महाराजांच्या आवडत्या गोष्टी कोणत्या आहेत. पूर्ण शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास शनी मंत्रसाधना सुद्धा देणार आहे. नंबर 1, शनी जयंतीचे महत्त्व काय आहे? शनी महाराज हे सूर्यदेव आणि छाया माता यांचे पुत्र, यमराजांचे भाऊ. ते नवग्रहातील सर्वात कठोर पण कर्मावर आधारित फळ देणारे ग्रह. शनी जयंती अमावस्येच्या दिवशी येते. हा दिवस शनी साधनेसाठी अतिशय प्रभावी मानला जातो. या दिवशी शनिदेवाची कृपा मिळवणे म्हणजे जीवनात अडथळ्याची, दारिद्र्याची, रोगाची, कोर्ट कचेरीची आणि मानसिक संकटांची समाप्ती होणे. नंबर 2, शनिदेवाची सेवा का करावी? शनी महाराज तुम्हाला संकट देतात असं नाही, ते संकटात असताना तू चुकीच्या मार्गावर आहेस हे दाखवतात. त्यामुळे त्यांची सेवा म्हणजे आपले जीवन योग्य मार्गावर आणणे. नंबर 3, शनी महाराजांच्या आवडत्या सेवा. 7 प्रभावी उपाय. नंबर 1, पिंपळ वृक्षाची सेवा. शनी महाराज पिंपळाच्या झाडात वास करतात. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावा, 7 प्रदक्षिणा घाला.
ओम शनेश्वराय नमः हा जप करत राहा. नंबर 2, गोरगरिबांना अन्नदान. शनिदेव गरीब, रोगी, अंध अशा दुर्लभांच्या सेवेमध्ये विशेष कृपा करतात. त्या दिवशी किमान 5 गरिबांना जेवण द्या किंवा फळ फळाव वाटा. नंबर 3, काळ्या कुत्र्याला किंवा गाढवाला अन्न द्या. शनी महाराजांच्या वाहनापैकी काळा कुत्रा आणि गाढव हे प्रमुख आहेत. त्यांच्या अन्नदानाने शनी महाराज प्रसन्न होतात. ते तुमच्या संकटापासून रक्षा करतात. नंबर 4, तेल अभिषेक. शनी महाराजांना काळ्या तिळांनी भरलेले तेल अर्पण करणे हे फार प्रभावी असतं. शिवाय काळ्या लोखंडाच्या पात्रात तेल ठेवा, त्यात आपली छाया पहा आणि मंदिरात अर्पण करा. नंबर 5, शनी चालिसाचे पठण. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी शनी चालिसा, शनी स्तोत्र किंवा हनुमान चालिसा पठण केल्यास संकटाची तीव्रता कमी होते. नंबर 6, काळ्या वस्त्राचे दान. शनी महाराजांना काळा रंग प्रिय आहे. काळे कपडे, काळा उबदार कापड, चप्पल, लोखंडी वस्तू दान करा. गरिबांना चादर वाटा. नंबर 7, कर्मशुद्धी सेवा. शनी म्हणजे कर्माचे फळ, म्हणून वृद्धाश्रमात अपंग संस्था, अनाथ आश्रम येथे सेवा करा. एखादा अपंग व्यक्तीला मदत करा. शनी महाराज अशा सेवावर प्रसन्न होतात. कोणते दान करावे? शनी जयंतीला खालील वस्तूचे दान प्रभावीशाली मानले जाते. काळे तिल, काळा उडीद, काळे वस्त्र, लोखंड, तेल, शूज, चप्पल, जुन्या पण स्वच्छ छत्री, कांदे आणि लसूण, अन्नधान्य, काळी मूग डाळ या वस्तू दान करताना हे माझ्या पापप्राय कर्मापासून मुक्तीसाठी आहे असा भाव ठेवा.
शनी जयंती विशेष पूजन घरच्या घरी शुद्ध स्नानानंतर काळ्या वस्त्रात बसावे. पिंपळाला जल अर्पण करावे. शनिदेवाची मूर्ती किंवा चित्रासमोर तेलाचा दिवा लावा. खाली मंत्र 108 वेळा जपा. ओम नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजम छायामार्तंड संभूत नमामि शनेश्वरायम. शनी चालिसा, शनी स्तोत्र वाचा. वरील दान कार्य करा. शनी महाराज प्रसन्न कसे होतील? अहंकार टाळा, अन्याय टाळा, गरिबांची चेष्टा करू नका, वडीलधाऱ्यांचा अपमान करू नका, प्रामाणिकपणे कार्य करा, संयम आणि शांतता ठेव. शनिदेव कठोर असले तरी न्यायी आहेत. त्यांनी तुमच्यावर कृपा केली की जीवनात कमाल होते. एक खास उपाय आहे, संकट दूर करणारा शनिमंत्र. या मंत्राचा जप रोज 108 वेळा करा, विशेषतः शनी जयंतीला. ओम प्रा प्री प्रोसा शनेश्वराय नमः. शेवटचं मनापासून सांगणं. शनी जयंती हा दिवस तुमचा पाप, दुःख, संकटे यांना निरोप देणारा दिवस असू शकतो. जर तुम्ही मनापासून सेवा केली तर. दान करताना तुमचा हेतू शुद्ध असावा. शनी महाराज काही केवळ दानावर नव्हे तर प्रामाणिकतेवर, सेवेवर आणि कर्माच्या शुद्धतेवर कृपा करतात. शनी जयंती म्हणजे नशिबाला जागं करणारा क्षण असतो. तो क्षण तुमच्या हातात आहे. मंडळी, हा माहितीपूर्ण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की खाली कमेंट करा. तुम्ही कोणती सेवा किंवा दान करणार आहात ते शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येथे आपण अशाच आध्यात्मिक आणि जीवन बदलणाऱ्या गोष्टी बोलत राहणार आहोत. पुन्हा एकदा ओम शनेश्वराय नमः. जय शनी महाराज. धन्यवाद.